भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यात आपला हा वसई तालुका, वसई तालुकाही कुठे कमी नाही आहे. तुम्ही पाहिलात कोकणासारखं, केरळसारखं नारळी पोफळीच्या बागा, फणसाच्या आंब्याच्या वाड्या आणि त्याच्यामध्ये एक आपल्याकडे जिवंत उदाहरण आपल्यासाठी हे गॉडफ्री ठरलेले आहेत. आणि त्यांनी ह्या वसईमध्ये तुम्ही बघितलं असेल अनेक व्हिडिओ, वसईकरांनीही हल्ली बरीचशी ओसाड जमिनी जिथे पाणी नाही, जिथे पाण्याची कमतरता आहे अशा ठिकाणीही हे ड्रॅगन फ्रूटचं उत्पन्न घ्यायला सुरुवात केलेलं आहे. आणि आता आपण खुद्द भेटणार आहोत गॉडफ्रीशी आणि त्यांच्याकडूनच हे शेती कशी लावायची संकल्पना सुचली याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. अगदी गुलाब फुलल्यासारखे वाटतं एकदम. काटे सांभाळायला लागतील ना. पण पूर्वी आपण याला भोंगाडे असं समजायचे, प्रत्येकांच्या वहीला किंवा कुंपणाला असे भोंगाडे असायचे, पण तेव्हा आपल्याला ह्या ड्रॅगनविषयी इतकी काही माहिती नव्हती. हे परदेशातून आता आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्याला त्याची किंमत कळायला लागलेली आहे. हाय गॉडफ्री, कशा आहेत?
हाय, गुड इव्हनिंग. बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहेत?
मस्त. Good evening.
Good evening.
नमस्कार, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला आगाशीला घेऊन आलेले आहेत. माझ्यासोबत आहे गॉडफ्री आणि शेती बागायतीचं त्यांना खूप आवड आहे. त्यांचा वडिलोपार्जित जो शेतीविषयीचा ओढा आहे त्याविषयी ते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. त्यांनी बागेमध्ये त्यांच्या ह्या सुपीक जमिनीमध्ये ड्रॅगन फ्रूट ही संकल्पना त्यांना कशी सुचली ते आपण त्यांच्याकडून खुद्द वार्ता करूनच जाणून घेणार आहोत.
नमस्ते.
आमच्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. गॉडफ्री, आत्ताचं जनरली जनरेशन असं दिसतंय की सगळे परदेशी जात आहेत, शिपवर जात आहेत, परंतु तुम्हाला मी इथे शेतीमध्ये बघून मला खूप बरं वाटलं की आत्ताचा तरुण कोणीतरी शेतामध्ये इंटरेस्टेड आहे. तर तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
बेसिकली मला शेतीची तर आवड आहे आणि शेतीच्या विषयात जे एक्झिबिशन्स वगैरे होतात ते मी अटेंड करतो. त्यामुळे एकदा मी एक्झिबिशनला गेलो, तिकडे मी हे याची कटिंगची डिस्प्ले बघितलेला. तर विचारलं, आता एक्झिबिशनला गेलं आपण विचारणारच.
बरोबर.
हां, तर विचारलं हे काय आहे, म्हणजे ड्रॅगन फ्रूटचं कटिंग आहे. तर असे मी 2-4 कटिंग घेतल्या आणि एक आवड म्हणून ते एक लावून बघितलं आणि त्याला वर्ष 2 वर्षांनी फ्रूट पकडलं. ते घरात खाल्यावर सगळ्यांना आवडलं आणि त्या हिशोबाने आम्ही थोडं प्लॅनिंग केलं की आपण लागवड करून बघू. तर त्या हिशोबाने आम्ही अराऊंड 30 पोल्स लावले पहिले आणि त्यामध्ये चांगला रिस्पॉन्स आला आणि मग ते रिस्पॉन्स बघून आम्ही आणखी इकडे 250 पोल्स लावले.
अच्छा, पण ह्या शेतामध्ये पूर्वीपासून म्हणजे आता ड्रॅगन फ्रूटचं शेती केली की जमीन ओसाड होती की इथे दुसरं काही तुमची भाजीपाला वगैरे काय लावलेला होता?
नाही, आमची सगळी वाडी कल्टिवेशनच्या अंडरच आहे.
अच्छा,
फक्त काळानुसार आम्ही ते त्यामध्ये चेंजेस करत जातात. पहिला इकडे आता नेवाळी होती आणि तिकडे मोगरा होता ह्याच अर्ध्या प्लॉटला. तर आता आजकाल माणसं तर मिळत नाही आणि ह्या धंद्यामध्ये नेवाळी मोगऱ्यामध्ये भरपूर माणसं लागतात.
कंटिन्यूज लागतात खुडायला.
हां, आणि त्याला पेस्टिसाइड्स वगैरे असे भरपूर स्प्रे करायला लागतात. त्या हिशोबाने ह्याला लेबर कमी लागतो आणि ह्याचं कल्टिवेशन कसं आजच्या आज केलं पाहिजे असं काय नाही. 3-4 दिवसांनी फ्रूट तयार झालं तरी काढलं तरी चालते. तर तो एक फायदा आहे ह्याचा आणि ह्याला कीड रोग मिळत नाही.
अच्छा,
हां, याच्यामध्ये मेंटेनन्स कमी आहे तसं बघितलं तर.
साधारण म्हणजे आता आपण ही लागवड केल्यानंतर किती महिन्यानंतर ह्याला फ्रुट्स येतात असं काही?
बेसिकली 1 वर्ष 18 महिन्यामध्ये याला फ्रूट पकडायला सुरुवात होते, पण खरी हे दुसऱ्या वर्षानंतर प्रोडक्शन चालू होते.
अच्छा, म्हणजे खरी जर फ्रूट याला जोर येतो तो दुसऱ्या वर्षातच चालू होतो.
हां हां.
पाणी वगैरे कसं काय द्यायला लागतं, किती महिन्याने किती दिवसाने याला?
मी तर उन्हाळ्यामध्ये रोज 5 किंवा 10 मिनटं पाणी देतो.
दररोजचं?
हां, याला ड्रिप इरिगेशन केलेलं आहे, ठिबक सिंचन.
ओके, ठिबक सिंचन केलेलं आहे याला.
तर पाणी असं बुडावरती मिळतो.
बरोबर, योग्य त्या जागी पाणी पडतो याच्या.
हां, तर लिमिटेड रोज पाणी देतो मी. पावसाळ्यात पाणी द्यायची गरज नाही आणि थंडीमध्ये सुद्धा तसं काळा
नाही, पण अदरवाईज समजा आपण असा विचार केला तरी दररोज देणं गरजेचं आहे का, की एक आठवड्या 15 दिवसाला दिलं तरी चालेल?
तरी चालते, असं काही नाही.
आता आपल्याकडे पाणी मुबलक प्रमाणात आहे.
हां, आणि कसं सकाळी थोडा पाणी दिला लिमिटमध्ये तर त्याची गरज असेल त्या हिशोबाने पाणी मिळतो.
आपण पाहताय गॉडफ्रींनी ह्या ड्रॅगन फ्रूटच्या सोबत मध्ये मध्ये कढीपत्त्याची झाडं आहेत, मध्ये आळूची झाडं आहेत, गवती चहा लावलेला आहे. तर कसं ह्याच्यामध्ये दुय्यम पीक वगैरे घेता येतं?
मी इंटरक्रॉपिंग करतो आणि बेसिकली थंडीमध्ये आपल्याकडे फ्लावर, कोबी, ब्रोकली, हर्ब्स वगैरे असे मी कल्टिवेट करतो.
आता ह्याच्या बुंदेशी आपण लावू शकतो ते.
हां हां हां, कारण ते छोटे असतात, ते काय मोठे होत नाही आणि खालच्या खाली त्यांचं आपल्याला उत्पन्न घेता येते.
आता हे लावलंय, साधारण किती वर्षासाठी तुमची इन्व्हेस्टमेंट असेल ही? कारण इथे भरपूर खर्च केलेला आहे हम वगैरे रोपण्यासाठी. तर साधारण किती वर्ष म्हणजे तुम्हाला असं वाटतं की पुन्हा हे सगळं बदलावं वगैरे लागेल?
आता सध्या तरी याच्यावरती कीड रोग नाही, माल संपतो इकडच्या इकडे, त्यामुळे असं वाटते की हे लाईफ टाईम राहील असं वाटते. <laughs>
म्हणजे मित्रांनो तुम्ही ऐकताय, गॉडफ्रीने ॲक्च्युली सांगितल्याप्रमाणे लोक जाता येता इथे वाडीजवळ थांबतायत आणि फ्रेश इकडचे इकडे ऑर्गॅनिक फ्रूट्स त्यांना विकत घेता येते. आता सुद्धा आलो तरी रस्त्यावरती लोकांची, पाहणाऱ्यांची गर्दी आणि फ्रूट्स घेणाऱ्यांची गर्दी चालू होती. इकडचे इकडे ते फ्रूट्स सेल करू शकतायत.
तुम्ही का आता विकत घेण्यासाठी आले की गार्डन बघण्यासाठी आले?
नाही, गार्डन बघायला पण आलोय आणि घ्यायला पण आलोय.
ओके, म्हणजे पाहताय आता इथे कस्टमर पण आलेत आमच्यामध्येच.
हो, हाय, या तुम्ही पण इथे ट्राय करा ड्रॅगन फ्रूट.
साधारण एक फूल आपण लागल्यानंतर किती दिवसानंतर फ्रूट काढण्याजोगं होतं ते?
बेसिकली पहिली एक छोटी एक कळी येते, ही तर जरा मोठी आहे, एकदम बटन एवढी असते, मग ती हां ओके त्या स्टेजला त्याला त्यानंतर हे व्हायला, फ्रूट व्हायला जवळजवळ 30 ते 40 दिवस जातात,
हां, सी हां, म्हणजे 40 डेजमध्ये एक फ्रूट तयार होतं.
तयार होते.
आता हे याच्यातलं तयार झालेलं फ्रूट तुम्हाला कसं काय माहिती पडेल?
त्याचा कलर वरून कळते आणि ते स्केलचं सगळं ब्रॉड होते, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येते.
हां, ओके. आता हे झालंय का, तयार झालेलं आहे का काढण्यासारखं?
हां, रेडी आहे, रेडी आहे. मी आता हार्वेस्ट करून दाखवतो तुम्हाला.
ओके. गॉडफ्री, ॲक्च्युली आता तुम्ही कुठून ही रोपं मागवली की तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे एका एक्झिबिशनमधनं तुम्ही आणलेले तिथूनच तुम्ही, कारण मी असं ऐकलेलं आहे की ह्याचे तुकडे तुकडे जरी लावले ना तरी पण चांगल्या प्रकारे रुजतात.
एक्झिबिशनला गेल. बरोबर.
तर कसं काय तुम्ही ह्याची लागवड केली? अच्छा, म्हणजे अजून रोपं मागवले तुम्ही?
नाही, आता हे रेडवाले आहेत ना, ते आम्ही त्याच्यापासूनच तयार केले. हां, मी आता दुसरे येल्लोवाले आहेत ना, ते बाहेरून आणले ते.
वसईमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपण आपल्या वसईमध्ये तरी रेड आणि सफेद अशाच दोन प्रकारचे आपण ड्रॅगन पाहिलेत. इथे गॉडफ्रींनी येल्लो पण ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. मी तुम्हाला पुढच्या मळ्यात नेऊन दाखवणार आहे. मग ते तुम्ही बाहेरून मागवलं का?
हां हां, म्हणजे मी
ह्याचं काही सीड्स वगैरे नाही जे आपण हे
सीड्सनी होते ड्रॅगन फ्रूट तयार, पण ते तयार होऊन उत्पन्न येण्यासाठी टाइम.
खूप वेळ जातो.
हां, हे कसं कटिंग करून आपण लावू शकतात.
म्हणजे फळत्याच झाडाचं खोड लावल्यानंतर त्याच्यातून लवकर फ्रुट्स यायला तयार होते, चांगली म्हणजे मदत होईल आपल्याला.
हां, बरोबर बरोबर.
गॉडफ्री, ह्या बागायतीला आपल्याला खत पाणी वगैरे असं किती दिवसाला द्यावं लागतं? कुठल्या प्रकारचे खत आपण वापरताय?
आता फ्रुटिंग स्टेज असल्या त्याप्रमाणे आम्ही ते त्यांचं मॅनेजमेंट करतात खताचं. बेसिकली आम्ही शेणखत, कोंबडी खत ते इकडेच तयार करून आम्ही त्याला अप्लाय करतात.
अच्छा, कितकित महिन्याला वगैरे देतात, काही आयडिया?
आता कोणतं स्टेज असेल, कसं फ्रुटिंग असेल, त्याप्रमाणे आम्ही खताचं.
अच्छा, म्हणजे फळ येण्याच्या त्या मार्गाला असल्यानंतरच आपण ते खत द्यायचं असतं, त्याच्याने त्याला जोर पकडतो, फळ तयार होईल ना.
हां हां, बरोबर. फळ खाली तयार होते.
हे ड्रॅगन फ्रूटचं फूल आहे, हे फूल उमलणार आणि त्याच्यामधून मग नंतर फळ घ्यायला तयार होणार. हे पिवळ्या रंगाचं ड्रॅगन आहे. आता हे पहा, फूल काल उमललेलं होतं, यांच्या माहितीप्रमाणे मी सांगते तुम्हाला, मला काही माहिती नाही ह्याच्यातली. आणि आता हे उमलण्याच्या तयारीमध्ये आहे.
आणि ह्याच्यातूनच हे पिवळे ड्रॅगन तयार होणार आहेत. छोटे छोटे पिवळे कळे आलेले आहेत. आम्ही 2-3 दिवसा अगोदर इथून गेलो तेव्हा भरपूर पिवळे ड्रॅगन्स इथे होते. आपणास कल्पना असेल की ड्रॅगन फ्रूटचे बेनिफिट्स खूप आहेत. भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन सी आहे, झिंक आहे, हाय फायबर आहे. आणि आता तुम्हाला माहिती असेल की पेशंटचे प्लेटलेट्स लो झाले असतील तर डॉक्टर सांगतात, तुम्हाला ॲडवाईस करतात की ड्रॅगन फ्रूट्स खा, कारण प्लेटलेट्स वाढवण्यासाठी ड्रॅगनचं भरपूर आपल्याला बेनिफिट्स आहेत. तसेच ज्यांना डिहायड्रेशन असेल तर त्याच्यामध्ये ते ज्युसी असल्यामुळे आपल्याला भरपूर म्हणजे हायड्रेट करण्यासाठी ते आपण खाऊ शकतो. ड्रॅगन फ्रूट्सपासून अनेक पदार्थ बनवले जातात, जेणेकरून आपण असंच नुसतं खाल्लं तरी खूप चांगलं आहे. त्याच्यापासून जाम आणि ज्युसेस पण बनवले जातात.
दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. दूधवाले आम्ही भाजीवाले, शेतकरी आम्ही वाडीवाले, शाळा कॉलेजची आम्ही मुले, देशी विदेशीचे कामवाले. बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी. बैलगाडी नी नांगर होडी, शेती बागायती ताडी माडी. धोतर कमीज जाकीट टोपी, जानवा चोळी पाटल्या लाल लुगडी. धोतर कमीज जाकीट टोपी, जानवा चोळी पाटल्या लाल लुगडी. शेतकरी आम्ही शेतकरी, वसईवाले आम्ही शेतकरी. शेती करीताव, मोगरा कोळीताव, मुंबई बाजारा जाता. दूध विकिताव, मावर धरिताव, सुतारकी.
आंटीने आपलं पाहुणचार करायला लावलं आणि बागेतलंच ड्रॅगन फ्रूट आपल्यासाठी आणलेलं आहे. आपण टेस्ट करून बघणार आहोत.
घ्या घ्या.
आंटी thank you. गोड आहे. तर तुम्ही पाहिलात, आजची मंडळी गेलेली आहे परदेशी, परंतु गॉडफ्रीने इथे आगाशीमध्ये ड्रॅगन फ्रूटचं नंदनवन फुलवलेलं आहे. ऑल्सो गॉडफ्री आपले मनापासून आभारी. बघा, त्यांचं उदार म्हणजे उदात्त व्यक्तिमत्व आहे. त्यांची अशी इच्छा आहे की आपल्याकडे भरपूर आपली वडिलोपार्जित जमीन आहे जी आपण बिल्डरांना विकतो. पैसा आयुष्यभर काही टिकत नाही. जर तुमच्याकडे पाण्याची सोय असेल, जमीन आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्येही भरपूर काही पिकवू शकता. कारण पैसा आपल्याला नुसता खाता येत नाही. जर आपण काही पिकवलं तर ते अन्न म्हणून आपल्याला खाता येतं, वापरता येतो. तर गॉडफ्रीचं एक उदात्त व्यक्तिमत्व आणि त्यांचे विचार असे आहेत आणि त्यांनी भरपूर असं युवकांना त्यांनी माझ्या तर्फे आव्हान केलेलं आहे की जर आपल्याकडे जमीन उपलब्ध असेल आणि पाण्याची सोय असेल तर असे भरपूर जमिनी ओस पडलेले आहेत. तर तुम्ही इथे केळी, ड्रॅगन फ्रूटची शेती किंवा अशा अनेक भाजीपाले आहेत ते आपण इकडे पिकू शकतो. गॉडफ्री, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिलात, अमूल्य वेळ, आणि ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. फ्रेंड्स, आपण आमच्या चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्सपर्यंत जे कोणी शेतकरी इच्छुक आहेत शेती करण्यासाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही ह्या माहितीविषयी मदत होईल. Thank you for watching.